नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामी स्वागत आहे. आजचा संदेश हा तुमच्यासाठी आहे. खूप छान असा स्वामींनी संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जो व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणं गात राहतो त्याच्या दारावर उभे असलेले सुख बाहेरूनच परत जाते आणि जो व्यक्ती स्वामींवर विश्वास श्रद्धा ठेवून स्वामींच्या इच्छेत इच्छा मिळून राहतो त्याला स्वामी कृपेने सगळे सुख प्राप्त होते. स्वामी सांगतात, दुनियेत हजारो नाती जोडा, पण एक नातं असं जोडा की जेव्हा ते हजार तुमच्या विरोधात जातील तेव्हा ते एक असलेलं नातं तुमच्या सोबत असेल. देवानं दिलंय त्यातलं थोडंसं इतरांनाही देऊन पहा. देव होता नाही आलं तरी थोडंसं माणूस होऊन माणसासाठी जगा. जगाकडून कधी अपेक्षा करू नका आणि माझ्याकडून कधी अपेक्षा सोडू नका. नात्यांच्या बाजारात तेच लोक नेहमी एकटे ठरतात जे नेहमी मनाने स्वच्छ असतात. देव रुसला तरी चालेल, पण बाप रुसला तर काळीज थांबतं. काही गोष्टी या विसरता सुद्धा आल्या पाहिजेत तरच आपण पुढे आनंदी राहू शकतो. तेच तेच जर आठवत राहिलं तर आपला आनंद आपणच हरवून बसतो. स्वतःच्या चुकांपासून शिकता शिकता इतरांच्या चुकांपासूनही शिकणे हे उत्तम दर्जाचे शहाणपण आहे. प्रत्येक गोष्टीचा जसं आरंभ असतो त्याचप्रमाणे त्याचा शेवटही असतो. ही गोष्ट तुम्ही नेहमी मनात ठेवली की तुमच्या मनाला नक्कीच शांतता मिळेल. लोक, तू कधीपासून एवढी पूजापाठ करायला लागलीस? जर तुमचा विश्वास असेल की स्वामी अस्तित्वात आहे तर ते तुम्हाला सगळीकडे जाणवतील. नवरा बायकोच्या संसारामध्ये वय निघून गेलं की समजून येईल. स्वामींकडे काही मागायचे असेल तर नेहमी आपल्या आईचे स्वप्न पूर्ण व्हावे हा आशीर्वाद मागा. तुम्हाला कधी स्वतःसाठी काहीच मागायची गरज पडणार नाही. त्याच्या प्रत्येक निर्णयावर, स्वामी समर्थ महाराजांच्या प्रत्येक निर्णयावर मी आनंदी आहे, कारण त्यांनी मला वेदना सहन करणाऱ्याच्या श्रेणीत ठेवलंय, वेदना देणाऱ्यांच्या श्रेणीत नाही. तुमच्या आयुष्यात जे केले नाही त्याबद्दल पश्चाताप झाला तरी चालेल, पण तुम्ही जे करता त्याविषयी पश्चाताप करावा लागू नये हे फार महत्त्वाचं आहे.
खचून जाऊ नकोस. वेळ दिवस हे आहे तसेच कधीच राहत नाही, ते बदलतातच. त्यामुळे तू काळजी करू नकोस. फक्त आणि थोडा संयम ठेव, सगळे तुझ्या मनासारखेच होणार. मला कधीच हरवल्यासारखं वाटत नाही, कारण मला माहीत आहे की मी श्री स्वामी समर्थ महाराजांचा आहे. नवस न करता पावणारा देव म्हणजे फक्त आणि फक्त ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजच. तुझे चांगले दिवस येणार, तुझे सर्व स्वप्न पूर्ण होणार, विश्वास ठेव. स्वामी सांगतात, त्याच माणसाच्या डोळ्यात पाणी येत असतं ज्याने एखादं नातं टिकवण्यासाठी खूप अतोनात प्रयत्न केलेले असतात. मतलबी माणसाच्या डोळ्यात ना पाणी असतं ना मनात दुःख असतं. जसे आहात तसेच राहा. नेहमी लोकांच्या आवडीनुसार बदलायचा प्रयत्न केला तर आयुष्य कमी पडेल. अशक्य ही शक्य करतील स्वामी. आज स्वामींचं एक वाक्य आठवलं आणि एकदमच चेहऱ्यावर हसू आलं. इतकंही पळू नकोस कशामागे की पायांऐवजी मन थकेल. मला मानतोस ना, मग विश्वास ठेव, तुझ्यासाठी जे सर्वात उत्तम असेल तेच मी तुला देईल. स्वामी सांगतात, आपल्या आयुष्यात कोण येणार हे आपण जन्मताच ठरलेलं असतं. येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या येण्यामागे काहीतरी कारण असतं. काही लोक आपल्या वाईट कर्माची शिक्षा द्यायला येतात, तर काही लोक आपल्या चांगल्या कर्माची फळं द्यायला येतात. म्हणूनच काही लोकांकडून आपल्याला खूप त्रास होतो, तर काही लोक आयुष्यात आल्यावर खूप आनंदही मिळतो. हे समर्था, माझ्या जीवनात येणारे नकारात्मक लोक व घटना यांना माझी परीक्षा घेण्यासाठी तूच पाठवत असतोस. माझ्यातील सकारात्मकता अजून प्रबळ करण्यासाठी, माझी भक्ती अजून दृढ करण्यासाठी तूच यांना पाठवत असतोस. ही आई, आज आम्हाला बाळांना ही समज दिली, तुला धन्यवाद. स्वामींकडे काही मागायचे असेल तर नेहमी आपल्या आईचे स्वप्न पूर्ण व्हावे हा आशीर्वाद मागा. तुम्हाला आयुष्यामध्ये काहीच कमी पडणार नाही. घरातून बाहेर पडलो होतो सुखाच्या शोधात, कोणीतरी मला स्वामींच्या दरबाराची वाट दाखवली. विश्वास ठेवा, इथं टेकवलेला माथा कधीच वाया जात नाही. स्वामी सांगतात, यशस्वी होण्याचा एकच उत्तम मार्ग आहे, तो म्हणजे दुसऱ्यांचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्यात असली पाहिजे. स्वामी सांगतात, जो माणूस स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवतो त्याला कधीच काही कमी पडत नाही. स्वामी सांगतात, एक नकारात्मक मन आपल्याला एक सकारात्मक जीवन कधीच देऊ शकत नाही. मला कुणाचीही बरोबरी करायची नाही आहे ओ स्वामी, फक्त माझ्या मनात कोणाबद्दल वाईट विचार नकोत, असं चुकीच्या मार्गाला माझे मन वळायला नको. तुझ्या आयुष्यात आता सगळे चांगलेच होणार आहे, सगळे अगदी तुझ्या मनासारखेच होणार, तू काळजी करू नकोस.
मनात कोणताही घमंड न ठेवता एकदा फक्त श्री स्वामी समर्थ लिहून बघ. स्वामी म्हणतात, मनासारखी व्यक्ती शोधण्यापेक्षा मन समजून घेणारी व्यक्ती शोधा, आयुष्य मनासारखं होईल. वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग हे भोगूनच संपवावे लागतात. कोणतेही स्वप्न नवसाने पूर्ण होत नाही, तर त्यासाठी मेहनतीचा प्रचंड डोंगर उचलावा लागतो. नाती ती शेवटपर्यंत साथ देतात ज्यांची सुरुवात मनापासून होते, गरजेपासून नाही. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. आज स्वामींचं एक वाक्य आठवलं आणि एकदमच चेहऱ्यावर हसू आलं. इतकंही पळू नकोस कशामागे की पायांऐवजी मन थकेल. जो तुम्हाला हक्काने बोलतो त्याला प्रत्युत्तर देत बसू नका, मात्र जो केवळ तुमच्यावर हक्क गाजवत राहतो त्याच्यासमोर निरंतर राहू नका, कारण हक्काने बोलणारा तुम्हाला जीव लावत असतो, तर तुमच्यावर हक्क गाजविणारा तुम्हाला कमजोर समजत असतो. माझे नाव तुझ्या ओठांवर असताना तू घाबरतोस कशाला? कोणतेही कारण असू दे, तू घाबरू नकोस. स्वतःवर आणि आमच्यावर विश्वास ठेव, सगळे चांगलेच होणार आहे. हातात हात घेताना असा घ्या की कोणत्याही परिस्थितीत हात सोडला नाही पाहिजे. वाटेवर दुःख असेल म्हणून वाट बदलू नकोस, त्याच वाटेवर सुखाची भेटही होईलच. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि सदैव तुमचे रक्षण करीन, हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. जेवढी वाट तू पाहिलेली आहेस, वेळ आली की तुला इतके मिळणार की तू सांभाळू शकणार नाहीस, पण तोपर्यंत थोडा धीर धर. जन्मास आलो तुमचा भक्त. आपण सगळ्यांशी चांगले वागतो हे आपले संस्कार असतात, पण आपण चांगले वागूनही काही जण वाईट वागतात हे त्यांच्यावर झालेले संस्कार असतात. प्रेमात हरलात म्हणून स्वतःला दोष देत बसू नका. कदाचित देवाने त्यापेक्षाही चांगली प्रेम करणारी व्यक्ती तुमच्या नशिबात लिहून ठेवली असेल. बघा, प्रेमात हरलात म्हणून स्वतःला दोष देत बसू नका. कदाचित देवाने त्यापेक्षाही चांगली प्रेम करणारी व्यक्ती तुमच्या नशिबात लिहून ठेवली असेल.
बाळा, भिवू नकोस, तुला जे हवं आहे ते लवकरच मिळणार आहे. स्वामी सर्व काही ठीक करतील. उशिरा मिळेल पण सर्वोत्तम मिळेल, काळजी करू नकोस. जिथे येऊन हरल्यासारखं वाटतं तीच खरी वेळ असते जिंकण्याची. जी फक्त हरून जाऊ नकोस. स्वतःच्या चुकांपासून शिकता शिकता इतरांच्या चुकांपासून शिकणे हे उत्तम दर्जाचे शहाणपण आहे. कधी कधी अचानक शांत व्हावं लागतं, कारण स्वतःला सिद्ध करण्याच्या धडपडीत मन थकलेलं असतं. आज वेदना देणाऱ्या गोष्टी उद्या आपल्याला मजबूत बनवतात. जीवनात किती वाईट प्रसंग येऊ द्या, चांगलं वागणं कधीच सोडू नका. विजय हा नेहमी सत्याचाच होतो. जिथे मन मोकळे करता येतं असं ठिकाण म्हणजे माझ्या स्वामींचा दरबार. तुझी सगळी स्वप्ने पूर्ण होणार, विश्वास ठेव. जन्मजन्मीचे ऋणानुबंध असल्याशिवाय महाराज कोणाच्या आयुष्यात येत नाहीत. ब्रह्मांड नायक, डोळे बंद कर आणि तुझी जी इच्छा असेल ती मनातल्या मनात मला सांग आणि मग बघ मग चमत्कार बघ. स्वामींकडे काही मागायचे असेल, जीवनात चांगली वेळ घाम गाळल्याशिवाय कधीच येत नाही. इमानदारीने मेहनत केली की वेळ वाईट कधीच होत नाही. जावई लेकीपेक्षा प्रिय वाटू लागतो आणि जेव्हा सासरमध्ये लेक हसती खेळती दिसून येते. आयुष्यात कधीतरी एकांतात बसून यांचा विचार करा की आपण नसलो की सर्वात जास्त फरक कोणाला पडेल बरं? बस त्या व्यक्तीसाठी जगायला शिका. विश्वास आणि आशीर्वाद डोळ्यांनी दिसत नाही, मात्र अशक्य गोष्टीलाही शक्य करतात. कधीच खचून जायचं नाही, कारण दिवस, काळ, वेळ हे सगळं बदलतातच. फक्त असावा लागतो थोडा संयम. जितकी जास्त अपेक्षा ठेवाल तितकी जास्त निराशा पदरी पडते, म्हणून काळजी करू नका. जे तुमचे आहे ते तुम्हाला नक्कीच मिळणार. जर प्रयत्न आणि संघर्ष प्रामाणिक असेल ना तर काहीही अशक्य नाहीये. स्वामी सांगतात, माणसाने विचार करण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा प्रयत्न करण्यात घालवावा, कारण विचाराने माणूस खचतो आणि प्रयत्नाने माणूस प्रगतीपथावर पोहोचतो. आयुष्यातील प्रत्येक व्यक्ती ही फार मोलाची आहे, फक्त तीच व्यक्ती ही वेळ आल्यावरच कळते. रागात निघून गेलेली व्यक्ती पुन्हा येऊ शकते, पण शांतपणे निघून गेलेली व्यक्ती पुन्हा कधीच येऊ शकत नाही. सुखाच्या शोधात लोक आयुष्यभर वनवन फिरतात. दमल्यावर जाणीव होते ती समाधानात सुख आहे. हक्क तेच दाखवतात जे तुम्हाला गमवायला घाबरतात, नाहीतर उगीच कोण कोणासाठी स्वतःच्या जीवाची तळमळ करून घेत नाही. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, कारण पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीच विसरू नका.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज, स्वामी भक्त हो, हा छोटासा संदेश तुम्हाला जर आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.